नमस्कार. गावाकडं आलो आणि गावाकडं शिमग्यासाठी आलेलो आहे. मग मी आता सकाळीच मी लवकर निघालो होतो, सकाळी 5 वाजताच 10पर्यंत इथं आलो, गाडी घेऊन आलो आहे. सो आता मम्मी खायला जे देत आहे ना ते खूप भारी आहे, बघायला दाखवतो तुम्हाला. ओमका बुटे कधी जायचा? आणली गाडी. कधी जायचं देवाकडं? चालेल चालेल. हे आमच्या ओंकारचं घर. <laughs> तरी पण नकली विकलीत. गावाकडं ऊन आहे थोडं, या सीझनला असंच असतं, सगळं ऊनच ऊन, नुसता ऊनच ऊन. वहिनी कुठं कामाला गेल्या? हां. मम्मी काय बनवते बघूया, दाखवतो तुम्हाला. आता मम्मी माझ्यासाठी घावणं टाकते. हे घावणे भिजवते आता पीठ. आणि ही सर्वात महागातली भाजी कोकणातली आमच्याकडं, आणि ती आहे काजूची भाजी. वा, काजूची भाजी आणि घावणं हे आत्ताचं माझं जेवण आहे. घावणे, काजूची भाजी, वा. मी बनवते झटपट, म्हणजे गॅसवर, चुलीवरती वेळ लागतो म्हणून आता गॅसवर बनवते. आता मी कांदा घेते ह्यावेळेस. नारळाचे जो हे असतो,
नारळाचे पण घेतात, केलीचं पण सूप घेतात,
कलीचं सोप पण घेतात घावण बनवाय. कप्पा
म्हणून सूप
हां, सॉरी, घावण्याचं पीठ बघ कसलं आहे, रसरशीत.
जायला होत. मग दादाला घेऊन येता म्हणते.
ठीक
तिकडे येगावला नाही जाणार बा.
का? काजूची भाजी, झणझणीत आणि घावणे.
मग पाणी घे जरा, घट झालाय एक घालून बघते ना, कारण घट असला की मग जाडजाड बरोबर नाही होत ते.
घेतो.
भिगा आता.
घावणं झालेलं आहे.
उघडी ठेव.
काजूची भाजी
दत्ताराम भूपेंद्र कोण पण सांगेल.
संपलं, खाऊन झालं. गाव काजूची भाजी भाजी.